नमस्ते मैत्रिणींनो, टिफिनसाठी आज आपण मसाला भरून Dodlyachibhaji करणार आहोत. ते खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता घालून घेऊया. लसूण, आलं, कोथिंबीर आणि कोथिंबीरच्या काड्यासुद्धा मी घेतलेल्या आहेत, त्यांना स्वाद छान येतो मसाल्याला. आणि कढीपत्ता, कढीपत्ता असं आपण जर फोडणीला टाकला तर काढून टाकतात, लहान मुलं खात नाहीत, कुणाला आवडत नाही. तर आपण असं मसाल्यामध्ये घातला ना, बारीक झाला की तो छान फ्लेवर पण येतो आणि खाल्ल्या पण जातो. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तीळ. एक 1.5 चमचा मी तीळ घेतलेला आहे, भाजून घेतलेला आहे तीळ, आधीच मी भाजून ठेवलेलं आहे, कारण त्याला मग जाळी वगैरे होते म्हणून. तर हे आपण असं कोरडंच वाटून घेणार आहोत. ते वाटून घेते. खोबरं तीळ आपलं वाटून झालेला आहे मसाला. दोडक्याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. कांदा मी आता असा मोठा मोठा चॉपरला कापून घेतलेला आहे, तो आता बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला. किती बारीक झाले बघा. हे सकाळी घाईच्या कामामध्ये चॉपर खूप उपयोगी पडतं. कांदा घालून घ्यायचा आहे. यातच आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. 5 चमचे मी घातलेला आहे. मसाला घालून घ्यायचा आहे. या मसाल्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे प्लेन. 1 चमचा घेतलेला आहे, अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा हळद, ही जवसाची चटणी घेतलेली आहे, कोल्हापुरी मसाला आहे, कांदा लसूण मसाला, जिरे अर्धा चमचा घेतलेला आहे आणि धना पावडर घेतलेली आहे 1 चमचा. हे सगळं आपण यात घालून घ्यायचं आहे. जवस असं खाल्ल्या जात नाही, मग असं आपण या मसाल्यामध्ये घातलं तरी चालतं. आता आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे भाजलेल्या डाळीचं पीठ. हे डाळीचं पीठ मी भाजून ठेवलेलं आहे, ते घालायचं आहे. थोडंसं घालायचं आहे तेल आपल्याला यामध्ये. एक 1.5 चमचा मी तेल घातलेलं आहे. कांद्यानं हे ओलावा येतोच, पण थोडंसं तेल पण घातलेलं आहे त्यातमध्ये. आता मसाला आपण भरून घेऊया.
अशा प्रकारे चीर दिलेली आहे दोडक्याला. तुम्ही 4 भागसुद्धा करू शकता किंवा अशी जरी चीर दिली तरी चालते. हे सगळे दोडके आता असे भरून घ्यायचे आहेत आपल्याला. असे सगळे आता दोडके आपण भरून घेऊया. सगळे दोडके आपले भरून झालेले आहेत. आता फोडणीला घालूया. तेल घालून घ्यायचं आहे कढईमध्ये. 1-2 चमचे मी तेल घातलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हिंग, थोडं लाल तिखट घालणार आहे कलर येण्यासाठी. याच्यावर ताट घालून ताटावर पाणी आपण ठेवणार आहोत. आता एक 10 मिनिटांनी बघूया. भाजी आपली झालेली आहे, आता काढून घेते. भाजी आता काढून घेऊया आपण. अशा प्रकारे आपली मसाला भरलेली Dodlyachibhaji तयार झालेली आहे. नक्की करून बघा, लाईक करा, शेअर करा. कशी वाटली माझी रेसिपी मला कमेंट करून सांगा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.